हे नाश्ता तयार करण्यासाठी एक एक वाटी मूग डाळ आणि चणा डाळ 4 तास आधी भिजत घातली होती. जरासं पाणी घालून मिक्सरला लावून घेऊया. जाडसर मिक्सरला लावायचे आहे. वेगवेगळ्या मिक्सरला लावायचे आहेत, नंतर एकत्र करायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक कांदा बारीक कट केलेला घालायचा आहे आणि अर्धा टोमॅटो आणि हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घालायची आहे. पाव चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे आणि फ्रोझन मटार अर्धी वाटी घालायचं आहे. पाव चमचा हळद घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि कोथिंबीर. तोपर्यंत गॅसवर पॅन ठेवलेला आहे लो फ्लेमवर आणि हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला 10 मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवल्यानंतर आपल्याला एक हिरवी चटणी तयार करून घ्यायची आहे ओल्या खोबऱ्याची. तर आता हे आपली चटणी तयार झालेली आहे. आता 10 मिनिटांनी आपल्याला यामध्ये फक्त चिमूटभर सोडा घालायचा आहे. लो फ्लेमवर 2 चमचे तेल घालून घेऊया आणि हे बॅटर यामध्ये सर्व ओतायचं आहे. 3 मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे लो फ्लेमवर. साईडने जरासं तेल घालूया, वरून झाकण लावूया. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण परतून घेऊ. हे नाश्ता टोमॅटो सॉसबरोबर खूप भारी लागतं. याचा डिटेल व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या खाली छोटासा त्रिकोण आहे, त्यावर क्लिक करा. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.